आमच्या लालाला कोथिंबीर आवडते आहे, भाजी आवडते आणि निक्का खाते कच्च्याच. तर कच्च्या भाज्या खाणं ही सुद्धा चांगलं आहे मित्रांनो. कसा आलाय मित्रांनो, एक नंबर उडीद आहे. आमचा संभ्या खाली बसला तर हो का, शंभ्याच्या मापाचा उडीद आलाय. शंभ्या दिसत बी नाही. संध्याकाळी भाजी करते की नाही?
मग ताजी ताजी भाजी करा संध्याकाळी.
कशाची करते?
मेथीची.
मेथीची भाजी आता ताजी आहे, आपल्या शेतातली आहे. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मित्रांनो, शेतामध्ये आलो होतो. शेतामध्ये मित्रांनो आपले विहिरीचं काम देखील चालू आहे. तर मित्रांनो, एक 15 दिवसाखाली मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला होता. त्या व्हिडिओमध्ये की आपल्या शेतात आपण मेथीची भाजी, कांद्याचं रोप, पुन्हा शेपूची भाजी अशा प्रकारचं आपण भाजीपाला केला होता म्हणून तुम्हाला दाखवलं होतं. त्यात थोडं थोडं असं बारीकसं असं उगवलेलं होतं. तर मित्रांनो, आता बघा ती भाजी एक नंबर अशी आलेली आहे. वातावरण देखील एक नंबर आहे. पाऊस आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये कोंडी गावामध्ये चांगला असा पाऊस पण चालू आहे. आमचा संभ्या पण आलेला आहे. आमची मंडळी देखील इथं आलेले आहेत. बघा इकडं भाजी उपडालेली आहेत. तर मित्रांनो, हे बघा खाली बघा, अशा प्रकारची आपली ही जी भाजी आहे ही कोथिंबीर आहे मित्रांनो. हे सॉरी मित्रांनो, ही अशा प्रकारची आपली भाजी आहे ती मेथीची भाजी. तर आता ही मेथीची भाजी खायला आलेली आहे. तर आपल्याला आता घरी का नाही ताजी ताजी भाजी अशी आता आपल्याला संध्याकाळी आपल्या जेवणामध्ये असणार आहे. लाल्या बघा, आमचा लाल्या आहे, आमचा शंभू राजे, आणि आम्ही ह्याला लाल्या म्हणतोय. कच्ची भाजी खायला ह्याला कच्च्या भाज्या वगैरे एकदम फुल असे आवडतात बरं का. आमच्या जयला देखील आवडतोय, पण जय आता सध्या शूटिंग काढायला लागलाय. तर मित्रांनो, ही अशी भाजी आहे बघा. अशा वातावरणात, एवढ्या सुंदर वातावरणात, म्हणजे हे जे वातावरण असतं अशामध्ये भाज्या, आपली झाडं असतील, वेल असेल, फळांचं असेल, असं एकदम भरदार फुलून येतं बरं का मित्रांनो. तशा प्रकारे हो का आमची भाजी कशी फुलवून आली आहे बघा मित्रांनो. हो का इथं अशी ही ही जी आहे जी आपली मेथीची भाजी आहे. आणि अजून तुम्हाला या इकडे दाखवतो तुम्हाला बघा, अशा प्रकारची मेथीची भाजी बघा इथं आता संध्याकाळी आपल्याला इथं आपल्याला डब्याला भाजी संध्याकाळी भाजी करते की नाही?
मग ताजी ताजी भाजी करा संध्याकाळी.
कशाची करते?
मेथीची.
मेथीची भाजी आता ताजी आहे, आपल्या शेतातली आहे. संध्याकाळी गेली की मस्त काय काय टाकते आता भाजीला ह्या?
लसूण, तेल, कूट टाकायचं.
बर, मग कशी होते भाजी?
एक नंबर.
लसूण तेल टाकून आमची बायको का फर्स्ट क्लास पैकी आज संध्याकाळी आपल्याला डब्याला भाजी करणार आहे. अशी इकडे घे, अशी भाजी ताजी ताजी आणि मेथीची भाजी. तर मित्रांनो, या इकडे तुम्हाला दाखवतो. बघा मित्रांनो, इथं दिसते आहे ती ही शेपूची भाजी आहे. शेपूची भाजी देखील खूप छान प्रकारे अशी आलेली आहे. आणि तुम्हाला मध्ये इकडं अलीकडे पण ये. तर मित्रांनो, आपल्याला का नाही मध्ये तुम्हाला दाखवलं होतं की कांद्याचं रोप आपल्याला इथं रानामध्ये, खालच्या रानामध्ये आपल्याला कांदा लावायचं आहेत. इथं सऱ्या सोडून कांदा लावायचा आहेत. तर मित्रांनो, हे देखा इथं हे बघा, हे कांद्याचं रोप, हे अशा प्रकारे कांद्याचं रोप देखील आलेलं आहे. अजून एक 8-15 दिवसात हे कांद्याचं रोप आपल्याला लावायला येतं. असं रोप आता सुंदर आलेलं आहे. तुमच्याकडे बी लावलं असेल तुम्ही, आमच्याकडलं बी रोप बघा चांगलं आलेलं आहे का मित्रांनो, नक्की सांगा आम्हाला रोप कसा आहे. आता काय रोग नाही काय नाही, पाऊस बारीक चालू आहे, ह्याला पाणीसुद्धा मित्रांनो दिलेलं नाही, का तर वातावरण असं आहे आणि पाऊसही आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये पाऊस हा लवकर जरा वेळेवर पडला आहे, त्यामुळे खूप छान झाले, आनंदाचं वातावरण झालेलं आहे. तर मित्रांनो, वरच्या प्लॉटमध्ये आपण कांद्याचं रोप आणि मेथी आणि शेपूची भाजी केलेली होती. तर इथं मित्रांनो आपण केलेली आहे कोथिंबीर. तर मित्रांनो हे बघा कोथिंबीर आहे, कोथिंबीर पण आलेली आहे. एक 8 दिवसात मित्रांनो ही कोथिंबीर आपल्याला इथे आहे. ही कोथिंबीर आपण केलेली आहे आपल्या दुकानासाठी, आपल्या दुकानात विकण्यासाठी होती म्हणून आपण जी ही कोथिंबीर केली आहे, 1 2 3 4 5 6, 6 प्लॉट म्हणजे छोटे छोटे जी वापा आहेत ते कोथिंबीर आपल्या दुकानासाठी चालते. तुला आवडते का ही कोथिंबीर?
लय आवडते हो का, खाऊ का?
खातोय बघ. हा कोथिंबीर खा ना तर ही काय होतंय, ह्याचं काम काँग्रेस आणि ती एकसारखं दिसते.
काँग्रेस.
हा आमच्या लालला कोथिंबीर आवडते, भाजी आवडते आणि का खाते कच्च्याच. तर कच्च्या भाज्या खाणं ही सुद्धा चांगलं आहे मित्रांनो, आरोग्यासाठी आपल्या कच्च्या भाज्या खाल्ल्या पाहिजे, पण जरा धुवून खावा, माती वगैरे असते करते. तर मित्रांनो अशा प्रकारे आपली छोटी छोटी ही जी आपलं क्षेत्र कमी आहे त्यामुळे आपण थोडं थोडं आपण घरच्या घरी असा भाजीपाला आपण करत असतो. तर मित्रांनो कशी वाटलं आता ही जी खाली दिसते ना तुम्हाला मित्रांनो, ह्या कोथिंबीरच्या खालचा प्लॉट, तिथं आपल्याला हे आता जे कांदा रोप आहे ते आपल्याला कांद्याचं रोप आहे तिथं लावायचं आहे, त्यामुळे आपण ती जागा तशी ठेवली आहे. आता जरा थोडा पाऊस उघडला, जरा ऊन वगैरे पडले की लगेच आपल्याला तिथं पाळी पेरणी करून का नाही त्या जागेला आपल्याला हे कांद्याचं रोप आहे ते आपल्याला लावून घ्यायचं आहे मित्रांनो. तर तुमच्याकडे बी आता सध्या लागवडीला सुरुवात झाली असेल, कोणाच्या शेतात खरीप असेल, कोणाच्या शेतात कोणी कांदा लागवडीला चालू केलेला असेल, कोणी म्हणजे तूर केली असेल, कोणी उडीद केला असेल, कोणी मूग केले असेल. सावकाश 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 खाली बघून चल, बघ उडीद किती दाट आलाय बघ. तर मित्रांनो हा बघा आपल्या शेतातील उडीद देखील आहे. उडीद कसा आलाय मित्रांनो, एक नंबर उडीद आहे. आमचा संभ्या खाली बसला तर बघा शंभ्याच्या मापाचा उडीद आलाय, शंभ्या दिसत बी नाही बघा, म्हणजे किती सुंदर. अजून कसा ह्याला <clears throat> फुलं वगैरे लागले नाहीत, कुठे तर लागायला लागलेत मित्रांनो. तर हा पूर्ण पट्टा जे आहे तो उडदाच आहे बघा आपला. किती उडीद सुद्धा तुमचा सुद्धा उडीद असेल मित्रांनो, अशा प्रकारचा उडीद आलेला आहे का तुमचा पण? आम्हाला पण तुमच्या उडीदाचा, तुमच्याकडे देखील उडीद असा आला असेल तर मित्रांनो नक्कीच आम्हाला नाही कमेंटमध्ये माझे शेतकरी बांधवांनो तुमच्या शेतात जे पण तुम्ही धान केलंय त्याचा एक फोटो टाका मित्रांनो, कारण आमचं देखील उडीद आहे आणि तुमचं जसं सोयाबीन असेल, तूर असेल, जे पण असेल तर कमेंटमध्ये दाखवा मित्रांनो, आम्हालाही खूप छान वाटेल. कारण <clears throat> शेतकरी जग पोशिंदा शेतकरी आहे मित्रांनो. शेतकरी हा खरंच राजा आहे. आता ते मानला तर कसं आहे मित्रांनो, हे सरकार थोडं हे असल्यामुळं आपल्या भाजीपाल्याला भाव भेटत नाही, त्यामुळं पण शेतकरी हा जग पोशिंदाच आहे. आज शेतकरी जर थांबला तर जग थांबू शकतं मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ नक्की तुम्ही आपल्या कमेंट करा, शेअर करा आणि तुमच्या शेतातील जे पण धान आहे त्याचा मित्रांनो एक फोटो आपल्याला टाका.
हो, सगळीकडे हिरवगार झालेलं आहे बघा. बघा, तुम्ही बघू शकता ही उडीद.
छान. छान दिसतं ना?
हा, बघा, सगळे वातावरण हिरवगार दिसायला लागले बघा.
एक नंबर असा उडीद आलेला आहे. संभ्या देखील आमचा शाळेला असल्यामुळे त्याला लय दिवसापासून बघायची इच्छा होती, त्यामुळे आत्ता आलाय. तर मित्रांनो, चला भेटूया एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. चला. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्लॉग? नक्कीच तुम्हाला आवडला असेल अशी आशा करतो मित्रांनो. तर एक लाईक आणि सबस्क्राईब करून जावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.